तगडा गट तगड्या लढती. MAHAKHEL यूट्यूब.
अरे काय चहा पाणी काय राव, चहा मागवा. हा ओपनला नीट करू आता. हा हा ओपनला सगळे.
चला यानंतर धुमाळ का? दोघंही धुमाळच आहेत ना, बरोबर का? पिंपळेचे. म्हणून जीवन संघर्ष आहे, कधी शत्रूशी कधी मित्राशी कधी स्वतःशी संघर्ष करावा लागतो. हा तर खेळ आहे. दोघं धुमाळांचे आहेत, दोघं एकाच गावचे जीवाभावाचे मैतर, पण खेळात दोस्ती दोस्ती आणि कुस्ती कुस्ती. महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित कटकेनं पवन भरणे, युवराज सरके.
पैलवान अतुल धुमाळ.
चला.